प्रकाश पाटील साहेब, सरका की तिकडे. हात वर करा, हात वर करा. महायुतीचा हा निर्धार. सन्माननीय मुश्रीफ साहेब.
येणाऱ्या 7 तारखेला लोकसभेच्या निवडणुकीसाठी आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार धैर्यशील माने यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं, यासाठी आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जो मेळावा बोलला आहे त्याला उपस्थित असलेले आमचे मंत्रिमंडळ, आमचे विधिमंडळातील सहकारी आमदार प्रकाश अण्णा आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर साहेब, आपले सर्वांचे लोकप्रिय उमेदवार धैर्यशील माने, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, या ठिकाणी उपस्थित असले अमरसिंह पाटील, प्रकाश पाटील टाकवडेकर, स्नेहल शिंदे, शाहीन मोमीन, माधुरी टाकारे, सतीश मलमे, भगवंत जांभळे, छाया सूर्यवंशी, मिलिंद भिडे, भोला कागले, मल्लापा चौगुले, विजय माने, बाबा पाटील, रमेश येळगुडकर, सईद पटेल, संजय शिंदे, अफसर पटेल, असलम फरास, व्यासपीठावर सर्व उपस्थित महायुतीचे सर्व घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले महायुतीचे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी, पत्रकार बंधू आणि मित्रांनो, आज आपण आपले महायुतीचे लोकप्रिय उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना येणाऱ्या 7 तारखेला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मतांनी निवडून देऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा शक्ती देण्यासाठी लोकसभेत पाठवण्याचा निर्धार आपण केलेला आहे. बंधूंनो, अनेक वक्त्यांनी अतिशय चांगली भाषणं केलेली आहेत आणि या गेल्या 5 वर्षामध्ये धैर्यशील माने यांनी जे काम केलं आहे त्याचा आलेख सगळ्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की आता कुणी भाषण करताना उमेदवाराच्या बद्दल निगेटिव्ह भाषण करायचं नाही, सगळ्यांनी पॉझिटिव्ह बदलायचं. आता ती वेळ निघून गेलेली आहे. आता आपण मतदानाच्या मधल्या टप्प्यामध्ये आहोत आणि दुसरं, आपण अनेक महायुतीचे जे घटक पक्ष आहेत, जवळजवळ 22, आपल्या बोलण्यातून, कृतीतून त्या महायुतीच्या कुठल्याही घटक पक्षाच्या कार्यकर्त्याचा अपमान होणार नाही की ज्यामुळे उमेदवाराला याचा तोटा सहन करावा लागेल अशी कृती करायची नाही. या दोन गोष्टी आपण लक्षामध्ये ठेवल्या पाहिजेत. आणि तिसरी गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवारांना निवडून आल्यानंतर मला मदत करणार काय हा प्रश्न विचारायचा नाही. कारण विचारलं तर प्रत्येक सगळ्या पक्षाचे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. मग आता उमेदवार सगळी जर मदत करणार असतील तर उघड्यावर कसं बोलणार तो, तुम्हाला मदत करतो, अमक्याला मदत करतो, एखाद्या इकडे डोळा आणि तिकडे डोळा मारेल, परंतु असं भाषण करू शकत नाही. आणि मी अनेक वेळा सांगितलं, जे काय होणार ते होणारच आहे. मला सांगा, गेल्या वेळा नशीब किती पक्क होतं बघा. इथं सटवीन लिहिलेलं जर असलं तर कसं होतंय, गेल्या वेळा अपक्ष राजेंद्र पाटील राहिले, निवडून आले आणि कुणालाही स्वप्नात नसताना राज्यमंत्री झाले. होतं का स्वप्नात कुणाच्या? रत्नाप्पांना कुंभारांच्या नंतर या शिरोळला मंत्री झाले ते. आता 2.5 वर्षांनी पुन्हा होणार होते, कारण आम्ही घुसलो मधी, त्यामुळे आता नंबर गेला मागे. आम्ही घुसलो नसतो तर ते <laughs> परंतु गेल्या 5 वर्षामध्ये एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली त्यांनी काम केलं असल्यामुळं त्यांना प्रचंड निधी मिळाला. आणि बंधू भगिनींनो, यात मतदारसंघाचा अक्षरशः कायापालट करण्याचा प्रयत्न राजेंद्र पाटलांनी केलेला आहे. आणि म्हणून राजेंद्र पाटील असेल किंवा मी असेल किंवा आता इथं प्रकाश आहेत, हळवणकर साहेब आहेत, आम्ही सगळ्यांनी जी भूमिका घेतलेली आहे की बाबा धैर्यशील मान्यांना प्रचंड मतांनी निवडून आणलं पाहिजे. आता माझी भूमिका वेगळी आहे. प्रकाश अण्णांनी आपल्यासमोर आपला किस्सा सांगितला, कसा फॉर्म घेतला, नंतर भरला कसा, नंतर आपण परत कसा घेतला, मुख्यमंत्री कितीदा आले, मग मुख्यमंत्र्यांच्या विनंतीवरून मागे कसं घेतला. आता बघाशी राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, आता एकनाथ शिंदेच्या जवळ बहुतेक मी 2 नंबरला गेलो वाटतं. विनोदाचा भाग सोडा. म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आम्ही जी भूमिका घेतलेली आहे त्याचं सुद्धा अवलोकन करण्याची आवश्यकता आहे. म्हणून आपल्याला माहिती असेल की 2 जुलै 2023ला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आपल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये पाठिंबा दिला आणि आम्ही मंत्रिमंडळात सामील झालो. 5 जुलै 2023ला अजितदादा पवारांनी फार मोठा मेळावा मुंबईमध्ये घेतला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या समोर आपली भूमिका स्पष्टपणाने केली. आणि मला वाटते आज टीव्हीमध्ये मी ऐकत होतो, त्यांनी पुन्हा आज एका भाषणामध्ये त्याचा उल्लेख केला. म्हणून आम्ही हा निर्णय का घेतला?
2014ला सुद्धा आमचे नेते पवार साहेबांनी सुद्धा भारतीय जनता पक्षाला बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता. एकनाथ शिंदे विरोधी पक्षाचे नेते झाले होते, तुम्हाला आठवत असेल. नंतर पुन्हा त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाचं मंत्रिमंडळ करायचं ठरलं होतं. त्याच वेळा मी अण्णा पालकमंत्री झालो होतो. परंतु आमच्या सृष्टीला सांगण्यात आलं, मी साहेबांचं नाव न घेता सृष्टी म्हणतो त्यांना, की अमित शहानी ते नरेंद्र मोदी साहेब म्हणाले की आम्ही शिवसेनेला घेणार आहे. ते जरी आज त्यांनी आमच्या मंत्रिमंडळात आले नसतील तर आम्ही त्यांना घेणार आहोत. आमचे सृष्टी नाराज झाले आणि आम्ही पाठिंबा काढून घेतला आणि आम्ही विरोधी पक्षात गेलो. 2019ला पुन्हा हीच चर्चा झाली. 2019ला हेच ठरलं. 2023ला सुद्धा तेच झालं. 2019ला पहाटेचा शपथविधी याबद्दल आज अजितदादा पवारांनी स्पष्टपणाने उल्लेख केलेला आहे. सांगण्याचा भावार्थ काय की हे जर आमच्या सृष्टीने भारतीय जनता पक्षावर जाण्याचा निर्णय पहिल्यांदा घेतला नसता तर या घटनाच घडल्या नसत्या. आणि म्हणून अजितदादा पवारांना पुढे करायचं, चर्चेमध्ये त्यांनी पुढे व्हायचं आणि सातत्यानं त्यांचं तोंड घशी पाडण्याचे प्रयत्न झाले. एकदा तरी मुख्यमंत्री होणारी संधी त्यांची डावलली गेली आणि यामुळे आम्ही सगळ्या राज्यातील 43 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आणि 2 खासदारांनी आणि या राज्यातील बहुतांशी राष्ट्रवादीच्या अध्यक्षांनी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही भारतीय जनता पक्षाच्या महायुती सरकारबरोबर गेलो. म्हणून आम्ही आमची आयडिओलॉजी बदलली काय? आम्ही धर्मनिरपेक्षेची आयडिया बदललेली नाही. आम्ही पुरोगामी विचाराचे आहोत आणि म्हणून सातत्याने त्याचा उल्लेख अनेक वेळा दलित समाजाबद्दल आणि अल्पसंख्याकाबद्दल होतोय, त्यांनी ती मनातली भीती दूर केली पाहिजे. सातत्याने काय सांगितलं जातंय, 400 पार झालं की देशातले संविधान बदललं जाईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना ही देशातील नव जगातली कुठलीही शक्ती संविधान बदलणार शकत नाही. इतकी मोठी आपली लोक तुम्ही बघितलं, त्यावेळेला वर्तमानपत्र नव्हते, मोबाईल नव्हते, परंतु आपले देशातील लोक अतिशय जागरूक आहेत आणि म्हणून अल्पसंख्याकांनी सुद्धा मनातील भीती दूर करून टाकावी आणि जोपर्यंत मी आणि राजेंद्र पाटील आहोत तोपर्यंत तुमचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही आमची राहील, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि म्हणून दलित समाजानं, अल्पसंख्याक समाजानं 100% मतदान हे धैर्यशील मानेना करावं आणि प्रचंड मताने निवडून द्यावं अशी विनंती मी या निमित्ताने करणार आहे. म्हणून अजितदादा पवार काय म्हणाले पुढं की राज्याच्या आणि देशाच्या विकासासाठी आम्हाला हा निर्णय घेणं भाग आहे. आणि गेल्या 10 वर्षात नरेंद्र मोदी साहेबांना आपण पंतप्रधान केल्यापासून आपण बघितलं असेल, त्याचा उल्लेख अनेक वक्त्यांनी भाषणामध्ये केला, जे निर्णय घेतले, 40 वर्ष आम्ही काँग्रेसबरोबर होतो, मला हळवणकर साहेब सोडून बाकीचे आम्ही कधी ना कधी सगळे काँग्रेस पक्षावर होतो, परंतु जे काँग्रेस पक्षाला जमलं नाही त्यापेक्षा चांगले निर्णय मोदी साहेबांनी घेतले, ज्याचा उल्लेख मगाशी हळवण साहेबांनी केला. मग किसान सन्मान योजना असेल, किंवा 80% 80 कोटी लोकांना मोफत रेशनिंग देण्याचं काम असेल, शौचालयाचं काम असेल किंवा घर आवासाचं काम असेल, आरोग्याचं काम असेल, बचत गटांचं असेल, अनेक योजना मी जर सांगायला लागलो, वास्तविक मी धैर्यशील मानेंना विनंती करेन की एक चांगली पुस्तिका काढून आपण या सगळ्या कार्यकर्त्यांना द्या. नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या या 10 वर्षात केलेलं सर्व घटकासाठी काम आणि विशेषतः या जगामधील अनेक मोठ्या गोष्टी घटना ज्या केल्या त्याची एक चांगली पुस्तिका करून आपण घराघरात ही सांगण्याची आवश्यकता आहे. आणि भारताला महासत्ता बनवायचं असेल, आता आपला देश हा 5व्या क्रमांकावर आहे. आपण जर्मनीला आणि जपानला पुढच्या 2-3 वर्षात मागे टाकणार आहोत आणि 2030ला देश अमेरिकेला मागे टाकून आपण 1 नंबरला येणार आहोत. यासाठी महासत्ता बनण्यासाठी पुन्हा एकदा हा देश जगामध्ये 1 नंबरला येण्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांचे हात आपण बळकट करा एवढी विनंती करतो. आणि त्यासाठी धैर्यशील मानेंना त्या 400 पार या खासदारामध्ये त्यांना एक सामील करण्याची संधी आपण सर्वांनी द्यावी एवढी विनंती मी या निमित्ताने करतो. आज जे आपल्या विरुद्ध उमेदवार राहिले आहेत त्यांच्या विरुद्ध आता आम्ही काय बोलत नाही. भाषणामध्ये आपण जाहीर सभेत त्याचा आढावा घेऊ. पण आज आपण सगळ्यांनी वजनमूठ केलेली आहे की धैर्यशील मानेंना प्रचंड मताने त्यांचं धनुष्यबाण चिन्ह आहे, त्यांच्या समोरचं बटन दाबून त्यांना 7 तारखेला प्रचंड मताने निवडून द्यावं एवढी कळकळीची विनंती करतो. कारण बाहेर दंगा उडालेला आहे, स्नेहभोजन आहे वाटते मला वाटतंय, कुणाचा वाढदिवस आहे आज, त्यामुळं मी जास्त अधिक न बोलता आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. देशाला महासत्ता बनवण्यासाठी महायुतीच्या पाठीमागे आपण सर्वांनी उभं राहावं असं आवाहन या ठिकाणी त्यांनी केलं. यानंतर आपल्या विभागाचे उमेदवार.